हातपाय तोडेन, कायमची वाट लावेन. विष्णू चाटेच्या फोनवरून दोन कोटीच्या खंडणीसाठी वाल्मिक कराडांची धमकी, कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप असलेला सध्या सीआयडी कोठडीत असलेला वाल्मिक कराड याचा कारनामा दिवसागणित समोर येतोय. वाल्मिक कराडच्या वेगवेगळ्या कारनाम्याची भाजप आमदार सुरेश धस यांच्याकडून दररोज चिरफाड सुरू असताना आता आणखी एक कारनामा खंडणी प्रकरणातील समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. दोन कोटी रुपयाची खंडणी दिली नाही तर कायमची वाट लावून टाकेल, हात पाय तोडून टाकेल अशी धमकी वाल्मिक कराडना आवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला दिल्याचं समोर आलंय. ही धमकी वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून दिली होती आणि या संदर्भात सर्व कॉल रेकॉर्डिंग आवादा कंपनीचे अधिकारी सुनील केंदू यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग झाल्याचं सांगितलंय आणि आता हे रेकॉर्डिंग सीआयडीला सुद्धा हाती लागल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्याची तपासणी केली जात आहे. दोन कोटीच्या खंडणीसाठी वाल्मिक कराडनं एकोणतीस नोव्हेंबर रोजी फोन केला होता आणि हा फोन विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील शिंदे यांना करण्यात आला होता. त्यावेळी विष्णू चाटेने वाल्मिक अण्णा बोलणार असल्याचं सुद्धा सांगितलं होतं आणि त्यावेळी वाल्मिक कराडनं बोलताना सांगितलं की त्या सुदर्शननं सांगितलं आहे त्या स्थितीत काम बंद करा, अन्यथा त्याचे गंभीर परिणाम होतील आणि काम चालू केल्यास याद राखा अशी धमकी दिली होती. त्यानंतर त्याच दिवशी सुदर्शन घुले सुद्धा कार्यालयामध्ये पोहोचला होता आणि ही कॉल रेकॉर्डिंग आता सध्या सीआयडीच्या हाती लागली आहे. त्याचा तपास सुद्धा चालू आहे. आवाजाचे सॅम्पल या सगळ्या गोष्टींची जी अधिकृत प्रक्रिया आहे तर ती सगळी प्रक्रिया पार पडत आहे. मात्र या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे की कॉल रेकॉर्डिंग आवादा कंपनीचे अधिकारी जे आहेत तर त्यांनी त्यांच्या फोनमध्ये ही कॉल रेकॉर्डिंग झाली आहे. सुनील केदू शिंदे त्यांच्या फोनमध्ये रेकॉर्डिंग झाली आणि आता हे कॉल रेकॉर्डिंग सीआयडीच्या हाती सुद्धा लागल्याचं पाहायला मिळतंय. त्याची तपासणी केली जात आहे आणि दोन कोटीच्या खंडणीसाठी वाल्मिक कराडनं एकोणतीस नोव्हेंबर रोजी फोन केला होता. हा फोन विष्णू चाटेच्या फोनवरून झाल्याचं कळतं आहे. सुनील शिंदे यांना हा फोन करण्यात आला होता आणि, आणि त्यावेळी वाल्मिक कराड बोलणार असल्याचं सुद्धा विष्णू चाटेनं सांगितलं होतं आणि त्या कॉल रेकॉर्डिंग सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. आता ही सगळी माहिती समोर येते आहे. वेळोवेळी या सगळ्या प्रकरणाचा खुलासा होणार आहे. त्यासाठी अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.